ही निवडणूक या शहरासाठी भयमुक्त आणि भूमाफियांच्या विरोधामध्ये लढा आहे.
नमस्कार. राजकारणात ना युती होणं आणि तुटणं हे काही नवीन नाही. पण जेव्हा ही गोष्ट स्थानिक पातळीवर घडते तेव्हा त्याचे पडसाद खूप खोलवर उमटतात. आज आपण बोलणार आहोत नंदुरबारमधल्या एका अशाच राजकीय संघर्षाबद्दल, जिथे भाजपने शिवसेनेसोबत युती करायला साफ नकार दिलाय. तर सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की असं का झालं, भाजपने ही युती का नकारली? बरं, यामागची कारणं भाजप नेते विजयकुमार गावित यांनी स्वतःच सांगितली आहेत. चला तर मग थेट त्यांच्याच शब्दात समजून घेऊया की नेमकं काय घडलंय. या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी आहे एकच गोष्ट, ती म्हणजे तुटलेला विश्वास. खरं तर भाजपने याला साधंसुधं भांडण नाही तर विश्वासघात असं म्हटलंय. आणि हाच शब्द, हाच आरोप या संपूर्ण राजकारणाच्या केंद्रस्थानी आहे. तर विजयकुमार गावित काय म्हणतात? ते म्हणतात की मागच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये, म्हणजे मोठ्या निवडणुकांमध्ये, नंदुरबारमधल्या शिवसेनेच्या काही स्थानिक नेत्यांनी चक्क भाजपच्या विरोधात काम केलं आणि इथेच सगळा विश्वास संपला. हीच गोष्ट भाजपच्या मनात घर करून राहिली आहे. आणि बघा, विश्वासघात हा शब्द काही साधा नाहीये. राजकारणात या शब्दाला खूप मोठं वजन आहे. याचा अर्थ फक्त मतभेद असा होत नाही, याचा अर्थ होतो दिलेला शब्द मोडला गेला, पाठीत खंजीर खुपसला गेला. ही एक खूप तीव्र भावना आहे. गावित यांनी तर एकदम स्पष्टच विचारले, अशा विश्वासघातकी लोकांवर काय विश्वास ठेवायचा आणि किती वेळा विश्वासघात करून घ्यायचा? त्यांच्या या एका वाक्यातच भाजपची सगळी भूमिका स्पष्ट होते. म्हणजे बघा, एकदा विश्वास तुटला की पुन्हा संधी नाही. आणि हा फक्त इमोशनल विषय नाहीये, तर भविष्यात पुन्हा धोका नको म्हणून उचललेलं एक हुशारीचं पाऊल आहे. म्हणूनच तर त्यांनी ठरवलं, आता लढायचं ते स्वबळावर. ठीक आहे, युतीला नकार दिला, पण मग पुढे काय? भाजपची स्वतःची स्ट्रॅटेजी काय आहे? तर त्यांनी फक्त नकार देऊन हात झटकलेले नाहीयेत, उलट निवडणुकीसाठी एक पक्का प्लॅन तयार केलाय. आणि हा प्लॅन किती मोठा आहे ह्या आकड्यावरूनच कळेल. तब्बल 41 उमेदवार. 20 प्रभागांमध्ये भाजपने एक दोन नाही तर पूर्ण 41 उमेदवार उभे केले आहेत. या एका आकड्यावरूनच त्यांचा कॉन्फिडन्स दिसून येतोय की तेही निवडणूक पूर्ण ताकदीने लढायला तयार आहेत. आता त्यांच्या प्रचाराचा अजेंडा काय आहे ते बघूया. सगळ्यात आधी भयमुक्त शहर म्हणजे काय, तर असं शहर जिथे लोकांना कसलीही भीती वाटणार नाही. दुसरा मुद्दा आहे भूमाफिया विरोधातला लढा, म्हणजे जे जमिनींवर कब्जा करतात त्यांच्या विरोधातली मोहीम. आणि हो, यासोबतच विकासावर लक्ष आणि नव्या तरुण चेहऱ्यांना संधी देण्यावरही त्यांचा जोर आहे. बरं, स्वतःचा प्लॅन तर त्यांनी सांगितलाच, पण विजयकुमार गावित इथेच थांबले नाहीत. त्यांनी विरोधांवरही जोरदार टीका केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की विरोधांची सगळी स्ट्रॅटेजीच त्यांच्यातील भीती दाखवते.
गावित यांचा दावा असा आहे की शिवसेनेने युतीचा प्रस्तावच मुळी यासाठी दिला, कारण त्यांना स्वतःच्या ताकदीवर निवडणूक जिंकता येणार नाही याची भीती वाटत होती. म्हणजे त्यांच्या मते हा प्रस्ताव म्हणजे निव्वळ एक राजकीय डावपेच होता, जो त्यांच्या कमकुवतपणामुळे खेळला गेला. आणि मग गावित यांनी दोन्ही बाजूंची तुलनाच करून दाखवली. ते म्हणतात, एका बाजूला भाजप आहे, जी स्वतःच्या चिन्हावर पूर्ण 41 जागांवर लढतीये आणि दुसऱ्या बाजूला आहेत विरोधक, जे दुसऱ्यांच्या चिन्हांचा वापर करतायत, त्यांना पूर्ण उमेदवारसुद्धा उभे करता आलेले नाहीत आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांचे उमेदवार हे स्वयंभू आहेत. आता स्वयंभू म्हणजे काय? तर असे नेते जे स्वतःलाच पक्षापेक्षा मोठे समजतात. ह्या सगळ्या राजकारणात आता एका नव्या नावाची एंट्री झालीय, जे भाजपसाठी एक महत्त्वाचा फॅक्टर मानला जातोय आणि ते नाव आहे खासदार डॉक्टर हिना गावित यांचं. हिना गावित यांच्या कामामुळे पक्षात एक नवीन चैतन्य संचारलंय असं म्हटलं जातंय. नवीन चैतन्य म्हणजे काय? तर एक नवी एनर्जी, एक नवा जोश. आणि हा उत्साह फक्त नेत्यांमध्ये नाही, तर कार्यकर्त्यांमध्ये आणि अगदी सामान्य मतदारांमध्येही दिसतोय. तर हिना गावित यांचा नेमका काय परिणाम होतोय? पहिलं म्हणजे त्यांच्यामुळे पक्षात एक नवी ऊर्जा आली आहे. दुसरं, तरुण मतदार त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित होत आहेत. आणि तिसरं, विजयकुमार गावित यांच्या दाव्यानुसार लोकांचा पाठिंबा इतका वाढलाय की तो आता जवळजवळ दुप्पट झाला आहे. बर, ही झाली नंदुरबारची गोष्ट. पण या स्थानिक राजकारणातून आपल्याला एक मोठा राजकीय धडा मिळतो. या एका छोट्याशा संघर्षातून राज्याच्या मोठ्या राजकारणाबद्दल काय समजतं? कारण नंदुरबारमधला हा संघर्ष एक गोष्ट अगदी स्पष्ट करतो की राजकारण हे फक्त आकड्यांवर नाही, तर विश्वासावर चालतं. आणि विचार करण्यासाठी गोष्ट ही आहे की जेव्हा स्थानिक पातळीवरचा विश्वास असा तुटतो, तेव्हा त्याचे परिणाम राज्य आणि अगदी राष्ट्रीय पातळीवरच्या युती आघाड्यांवर कसे होतील, हाच खरा प्रश्न आहे.